सर्व नेत्यांनी येऊन भेट देऊन गेले, पण कोणी काही ठोस पाऊल उचललं नाही याबाबत.
नमस्कार इचलकरंजीकर, आज आपण आलेलो आहे रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळा क्रमांक सत्तावीस या शाळेसमोरील बाजारपेठेत. तर या बाजारपेठेतील समस्या काय काय आहेत ते आपण जाणून घेऊया, चला. तर आता आपण मार्केटमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की मार्केटची किती बिकट अवस्था आहे. पूर्णपणे मार्केट हे खराब झालेलं आहे. ठिकठिकाणी जाळ्या आहेत. त्या अत्यंत असुरक्षित अवस्थेत असून येथे व्यवसाय करणारे विक्रेते आणि येणारे ग्राहक यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. पावसाळ्यातील बिकट परिस्थितीमुळे इमारतीत अस्वच्छता, दुर्गंधी आणि पाण्याची गळती यांचा त्रास वाढला आहे. तर आपण जाणून घेऊया व्यापाऱ्यांच्या समस्या काय आहेत. तुमच्या समस्या काय आहेत याबाबत?
तर नमस्कार, मी प्रतीक, भाजी मार्केटमधील व्यापारी आहे मी. आणि इथल्या समस्या म्हणजे ग्राहकांना खूप ता त्रास होतो. म्हणजे पाऊस चालू झाला तर प्रत्येक कंटिन्युअसली पाऊस असेल तर इथे गुडघाभर पाणी साठतंय आणि गेटची तर पार हेच झालेलं आहे, चेंद्याच झालेले आहेत. आणि म्हटलं तर स्वच्छतेचं तर इथे पाठीमागं तुम्ही बघू शकता, खूपच कचरा रोज पडलेला असतो, उठाव होत नसतोय आणि त्यामुळे दुर्गंधी प्र पसरते. त्यामुळे ग्राहकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. तर दोन वर्षापाठीमागं स शॉर्ट सर्किट झालेला, सर्व नेत्यांनी येऊन भेट देऊन गेले, पण कोणी काही म्हणजे हे ठोस पाऊल उचललं नाही याबाबत. व त्यानंतर अग्निशमक दलाचे जे कामगार आहेत ते ते भेट देऊन गेले, त्यांनी स्वच्छता केली, त्यांना पण आम्ही स्वतःच्या खिशातले पैसे दिलेत. आणि आता आमदार राहुल आवाडे साहेब चांगलं काम करतच आहेत इचलकरंजीमध्ये. आमची अशी अपेक्षा आहे की तुम्ही या मार्केटला भेट देऊन आमच्या समस्या जाणून घेऊन आमच्या मार्केटचा थोडाफार मार्केटमध्ये दुरुस्ती क करावी अशी आमची इच्छा आहे.
अनेक वेळा तक्रारी करूनही कोणत्याही दुरुस्ती न झाल्याने विक्रेत्यांनी स्वखर्चातून काम केले आहे. दरम्यान दररोज भाडे आकारणाऱ्या नगरपालिकेकडून कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्याने विक्रेत्यांची तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विक्रेते आणि ग्राहकांची विनंती, सुरक्षितता आणि स्वच्छतेची जबाबदारी नगरपालिकेने तात्काळ घ्यावी. तर आपण आलेलो आहे आता मार्केटच्या बॅक साईडला. तर आपण बघू शकता या बॅक साईडनं सगळ्या गाड्या, ट्रान्सपोर्टच्या गाड्या, भाजीपाला, परत इथं जे काही काही विक्रेते आहेत त्यांचे माल त्यांनी ह्या बॅक साईडने येतात. तर इथली परिस्थिती कशी आहे, सगळीकडे दुर्गंधी, अस्वच्छता. तर तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता की किती इथं अस्वच्छता, दुर्गंधी पसरलेली आहे. विक्रेत्यांनी वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासनाने कोणतेही ठोस पाऊल उचलले नाही. प्रशासनाने तिथे तात्काळ जाऊन पाहणी करावी अशी नागरिकांची व विक्रेत्यांची नम्र विनंती आहे.